काकासाहेब देशमुख प्रतिष्ठानतर्फे जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा करंजखेड, आपल्या करंजखेड गावचे दानशूर व्यक्ती श्री सुनील काकासाहेब देशमुख हे सध्या मुंबई येथे सहकार खात्यात DDR या पदावर रुजू आहे. सुनील काकासाहेब देशमुख यांचे तिसरीपर्यंतचे शिक्षण ह्या जिल्हा परिषद शाळेतच झाले. बघा, त्यांच्या जुन्या आठवणींना उजाळा देत सरांनी ह्या शाळेला एक भेट दिली आणि साहेब जेव्हा या शाळेत आले तर त्यांनी ह्या शाळेची सर्व स्थिती बघितली. त्यांनी अगोदर 6 महिन्यापूर्वी ह्या शाळेला भेट दिली तेव्हा ह्या शाळेची फारच बिकट परिस्थिती होती असं त्यांनी त्यांच्या शब्दातून व्यक्त केलं. आणि त्यांनी एकच शब्द दिला की मॅडम, जेव्हा शाळेचा जूनचा पहिला आठवडा असेल त्या दिवशी मी तुम्हाला माझ्या स्वखर्चातून 20 खुर्च्या या शाळेसाठी भेट देईल. पण खरोखरच त्यांनी त्यांचा मनाचा मोठेपणा, त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांनी ह्या शाळेला 20 खुर्च्या आज भेट दिलेल्या आहे. आणि सर्व कर्मचारी माझ्या शाळेचे, माझे विद्यार्थी, मी स्वतः असं भारावून गेलो. खूप आनंद झाला, कारण ह्या शाळेला जी पाहिजे तशी मदत नाही आहे आणि शाळेसाठी खुर्च्याही नव्हत्या. सरांनी या खुर्च्या दिल्या, त्याबद्दल सरांचे खूप खूप धन्यवाद.